जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने पाटोदा येथे दिव्यांग मतदार जनजागृती करण्यात आली. सदर जनजागृती आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. बीड लोकसभा निवडणुकीसाठी दिव्यांग बांधवांनी मतदान करावे, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, यासाठी समाज कल्याण विभागाच्या वतीने दिव्यांग मतदार जनजागृती करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांची तसेच दिव्यांग बांधवांची यामध्ये उपस्थिती होती.
अपंग बंधू आणि भगिनींना विनंती करण्यात येते की आपण येणाऱ्या तेरा पाच दोन हजार चोवीस या रोजी आपण मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीला बळकट करावे अशी विनंती सर्व तालुक्यातील दिव्यांग शाळेचे कर्मचारी, मुख्याध्यापक यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे. या जनजागृती रॅलीसाठी सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या आदेशाने.
अशा प्रकारे पाटोदा शहरामध्ये दिव्यांग मतदार जनजागृती करण्यात आली.